मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मी गुरुवार व्रतासाठी आवश्यक साहित्य. मार्गशीर्ष महिन्यात विशेषतः महिला माता महालक्ष्मीची पूजा करतात. दर गुरुवारी हा व्रत केला जातो. हा व्रत केल्याने घरात सुख, शांती, ऐश्वर्य नांदते. या व्रतासाठी आवश्यक असणारे साहित्य याप्रमाणे असावे. पाच प्रकारची ताजी फळे, आपल्या दारातील पाच आंब्याची पाने, विड्याची ताजी पाने, पूजेसाठी ताजी फुले, सुपारी, गजरा किंवा वेणी, देवीसाठी नथ, ताज्या टवटवीत व सुगंधित फुलांचा हार, देवीसाठी हिरव्या रंगाचा छान बॉर्डर असलेला ब्लाऊज पीस म्हणजेच खण होय, देवीचा सुंदर आणि बोलका मुखवटा, श्रीफल म्हणजेच नारळ, नारळ पाण्याने भरलेला असावा, एक मंगळसूत्र, हळद कुंकू, एक ग्लास भर तांदूळ, सुगंधित अगरबत्ती किंवा धूपबत्ती, महालक्ष्मी व्रताची पाच पुस्तके, एक पाट किंवा चौरंग, सुट्टे पैसे, नैवेद्यासाठी साहित्य. हे सर्व साहित्य मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मी व्रतासाठी लागतात. हे सर्व साहित्य पूजेच्या आधी आणून ठेवावेत. साहित्य खरेदी करताना यादी चेक करावी. बाजारातून हे साहित्य पवित्र ठिकाणावरून खरेदी करायचे आहे. हे साहित्य बाजारातून आणल्यानंतर घरी सुद्धा ते स्वच्छ जागी ठेवायचे आहे. पूजा करताना सर्व साहित्याची व्यवस्थित मांडणी करावी. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.